उठते, सामाजिक ध्रुवीकरणामधलं ते उठतात आणि हा देश हिंदूंचा आहे, हा देश सर्वांचा आहे, यावर वाद होतात. निश्चित पंच्याऐंशी टक्के लोक या देशामधले हिंदू आहेत. मग धर्मनिरपेक्षतेचा अर्थ काय? संविधानाला अपेक्षित असणारी धर्मनिरपेक्षता काय? केशवानंद भारतीच्या खटल्यामध्ये त्यावर खूप उहापोह झाला की बेचाळीसावी घटना दुरुस्ती शहात्तर साली आली, त्याआधीच त्र्याहत्तर साली बेसिक स्ट्रक्चरच्या थिअरीमध्ये धर्मनिरपेक्षता हा बेसिक स्ट्रक्चरचा एक भाग असेल हे केशवानंद भारतीने सांगितलं होतं. परंतु त्यावर पुन्हा एन्डॉर्स करताना धर्मनिरपेक्षता म्हणजे देशामधल्या प्रत्येकाला आपापल्या धर्माचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आर्टिकल तेवीस, चोवीस, पंचवीस आहेत, right of religion, it is there. पण त्याशिवाय जे राज्य निर्माण होईल त्या राज्याला कोणता धर्म नसेल, कोणत्याही धार्मिक तत्वांवर राज्य चालणार नाही, अशा प्रकारचा धर्मनिरपेक्षता अर्थ या संविधानाच्या निर्मितीमध्ये अपेक्षित होता आणि त्याचं प्रतिबिंब वेगवेगळ्या ठिकाणी पडलेलं होतं. आणि म्हणून बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन मध्ये त्र्याहत्तर साली धर्मनिरपेक्षता हा बेसिक स्ट्रक्चरचा एक पार्ट असेल असं त्या केशवानंद भारतीमध्ये धरलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे उद्देशिकेमध्ये मध्ये देखील ते प्रमुख वैशिष्ट्य म्हणून टाकण्याचा त्यावेळेस पार्लमेंटने निर्णय घेतला आणि ती दुरुस्ती झालेली आहे. या पुढचे आपल्याला शब्द येतात लोकशाही आणि गणतंत्र. लोकशाही तर आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, त्याचा अर्थ काय तोही माहिती, लोकांनीच लोकांसाठी निर्माण केलेले हे राज्य आहे. गणतंत्र या शब्दाला इंग्लिशमध्ये आपण रिपब्लिक म्हणतो आणि बऱ्याच वेळा असं वाटतं आपल्याला की मला माहिती आहे. राज्यशास्त्राचे अभ्यासक जे असतात कदाचित ते त्या खोलात जातात. वकील, सर्वसामान्य नागरिक, कॉमन माणूस म्हणून आपण त्या अर्थानं गणतंत्र या शब्दाकडे पाहतो का? गणतंत्र या शब्दाचा घटनेला आणि या प्रिअँबलला, उद्देशिकेला अपेक्षित असणारा अर्थ हा आहे की या देशामधलं प्रत्येक नेतृत्व आणि नेता.